नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपल्याला ब्लाऊजवरून मापं कशी घ्यायची आहेत आणि त्याच्यावरून पेपर कटिंग अगदी सोप्या पद्धतीत इथं मी तुम्हाला करून दाखवणार आहे. तर त्याच्यासाठी मी हा ब्लाऊज घेतलेला आहे. तर ब्लाऊजची पूर्ण हुक ही लावून घेतली आणि अशा पद्धतीने फोल्ड करून घेतला. अगदी स्ट्रेट करून घ्यायचं आहे आणि जिथं बाही जोडलेली आहे तिथं शोल्डरजवळ अशा पद्धतीने आपल्याला पकडायचं आहे. ब्लाऊजची उंची मोजण्यासाठी आपल्याला गळ्याकडच्या बाजूला न मोजता जिथं बाही जॉईंट झालेली आहे तिथं पकडायचं आहे आणि अशा पद्धतीने ब्लाऊजची पूर्ण उंची मोजून घ्यायची आहे. गळ्याकडच्या बाजूला आपण शोल्डर उतार देऊन घेतलेला असतो, त्याच्यामुळे मग आपल्याला बाही जिथं जॉईंट आहे तिथं पूर्ण अशी उंची मोजून घ्यायची आहे. त्याच्यानंतर मग गळा लगेचच आपल्याला गळ्याची खोली मोजून घ्यायची आहे. जर तुम्ही गळा अशा पद्धतीने मोजला तर ह्याच पद्धतीने कटिंग करायची आणि जर तिरकस मोजला तर तिरकस कटिंग करून घ्यायची आहे. गळा मोजून झाल्यानंतर मग आपल्याला लगेच अशा पद्धतीने ब्लाऊज फोल्ड करायचा आणि अगदी छान असा हाताने प्रेस करून घ्यायचा. त्याच्यानंतर मग आपल्याला छातीचा चौथा भाग मोजून घ्यायचा आहे. तर बघू शकतात अशा पद्धतीने जिथं बाहीचा जॉईंट आहे तिथंपर्यंत अगदी हलक्या हाताने खेचत आपल्याला एका बाजूला मी मोजून घेतलं, पुन्हा दुसऱ्या बाजूला तेच चेक करून घेतलं आणि त्याच्यानंतर मग अशा पद्धतीने चेक करून घेतलं तर अगदी परफेक्ट 17 इंच आलेला आहे. म्हणजे की 8.5 इंच म्हणजे 34 साईजचा हा ब्लाऊज आहे. त्याच्यानंतर मग पुढचा गळा मोजून घेतला तर तो आहे 6 इंचाचा. त्याच्यामध्ये आपल्याला कटिंग करताना अर्धा इंच प्लस करायचं आहे. त्या कमर आपल्याला नंतर मोकळं करून मोजून घ्यायचं आहे. तर ब्लाऊजवरून माप घेत असताना ब्लाऊजची कटोरी किती आहे तीसुद्धा आपल्याला मोजून घ्यायची आहे आणि त्याच मापानुसार आपल्याला कटोरी टाकून घ्यायची आहे. त्याच्यानंतर मग बाही आपल्याला जिथं शोल्डर जॉईंट आहे तिथंपर्यंत अशा पद्धतीने बाहीची उंची मोजून घ्यायची आणि त्याच्यानंतर मग आपल्याला लगेचच दंडघेर हा मोजून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने ब्लाऊज पूर्ण पकडायचा आहे आणि तर दंडघेर आहे 6 इंच, तर याचा डबल केलं तर पूर्ण दंडघेर होतो 12 इंच. अशा पद्धतीने आपल्याला ब्लाऊजची पूर्ण मापं मोजून घ्यायची आहे. त्याच्यानंतर मग इथं आपल्याला मुंडा चेक करून घ्यायचा आहे. तर मुंडा इथं बरोबर 5.75 इंच अशा पद्धतीने मी चेक करून घेतला आणि त्याच्यानंतर ही सर्व मापं झाल्यानंतर मग आपल्याला कमर ही मोकळं करून मोजून घ्यायचं आहे. तर आयपट्टी सोडून आणि पूर्ण कमर मी मोजून घेतलं तर ते आहे 29 इंच. नंतर मग आपल्याला पेपरवरती कटिंग करायची आहे. तर कस्टमरनी अर्धा इंच उंची वाढवून घ्यायला लावलेली आहे, त्याच्यामुळे मग ब्लाऊजची पूर्ण तयार उंची आहे 13.5 इंच. त्याच्यामध्ये 1 इंच प्लस करून मी 14.5 इंचावरती 2 खुणा करून पट्टीने सरळ रेष ओढून घेतली.
तर आधी आपल्याला बॅक पार्टची कटिंग करून घ्यायची आहे. तर शोल्डर केव्हाही मागच्या गळ्यावरती डिपेंड असतं. तर मागचा गळा आहे 9.5 इंचाचा, त्याच्यासाठी शोल्डर घेतलं 5 इंच आणि मुंडा घेतला 5.75 इंच. तर 5.75 ब्लाऊजवरून मोजून मी बरोबर अशा पद्धतीने मुंडा घेतला. त्याच्यानंतर मग 34 साईज आहे, तर 34चा चौथा भाग येतो 8.5 इंच. तर अशा पद्धतीने 8.5 इंच आणि त्याच्या पुढे 1.5 इंच शिलाई मार्जिन मी मोजून घेतलं. पुन्हा एकदा मी मुंडा बरोबर चेक करून घेतला. त्याच्यानंतर मागच्या मुंड्याचा शेप देण्यासाठी मुंडा उतार देऊन घेतला आणि मागच्या मुंड्याचा शेप देण्यासाठी 1.25 इंच अंतर मी अशा पद्धतीने मोजून सरळ रेष ओढून घेतली. त्याच्यानंतर मग मुंड्याचा बरोबर अशा पद्धतीने जिथं छातीचा चौथा भाग आहे अशा पद्धतीने फ्रेंच कर्व ठेवून मुंड्याचा शेप देऊन घेतला. नंतर मग कमर आहे 29 इंच, तर 7.25 इंच कमर, मागचा 1 इंचाचा टक्स आणि त्याच्या पुढे 1.5 इंच शिलाई मार्जिन मोजून अशा पद्धतीने आखून घेतलं. त्याच्यानंतर मग इथं 0.25 इंच किंवा मग 3 लाईन इतकं अशा पद्धतीने मुंडा उतार देऊन घ्यायचा आहे, जेणेकरून काखेत चुन्या वगैरे होणार नाही. त्याच्यानंतर शोल्डर पट्टी ब्लाऊजवरती आहे 2.5 इंचाची, ती मोजून घेतली आणि ती त्याच्यानंतर मग 2.5 इंचाची शोल्डर पट्टी इथं लागणार आहे अर्धा इंच आणि पुढे 2.5 इंच. त्याच्यानंतर 0.25 इंच शिलाई मार्जिन सोडून आणि 1.75 इंच गळा रुंदी घेतली. तर मागच्या गळ्याची खोली आहे 9.5 इंच, ते बरोबर अशा पद्धतीने मी इथं आखून आणि पूर्ण बॉक्स तयार करून घेतलं. वरच्या बाजूला 1.75 इंच आणि खाली 2.25 इंच गळ्याची रुंदी घेतली. मागच्या साईडचा 1 इंचाचा टक्स अशा पद्धतीने मध्ये सेंटर काढून आणि 4.5 इंचाचा टक्स मोजून घेतला. दोघंही बाजूंना अर्धा अर्धा इंच अंतर अशा पद्धतीने आखून घेतलं. नंतर मग हा टक्स देतो तेव्हा तिरकं होऊ नये त्याच्यासाठी अर्धा इंचावरती अशा पद्धतीने हा पार्टसुद्धा मी आखून घेतला. त्याच्यानंतर लगेचच आपल्याला 0.25 इंच इतका शोल्डर उतार देऊन घ्यायचा आहे आणि बॅक पार्ट मी पूर्ण कटिंग करून आणि रेडी करून घेतला. इथं फक्त मी शोल्डर उतार आहे तो कट केला. त्याच्यानंतर म्हणजे काही टक्स व बॅक पार्ट आपण अशा पद्धतीने कॉपी करून आणि बाकीचे पार्ट आपल्याला नंतर आठवणीने कट करायचे आहेत. मागची साईड पूर्ण रेडी झालेली आहे, तर सेम मी बरोबर ती कॉपी करून घेतली आणि मागच्या मुंड्याचा जो काही शेप आहे तर आपल्याला इथं पुढच्या मुंड्याचा शेप द्यायचा आहे, म्हणून मुंड्याचा जो काही 5.75 इंच आहे तर तो मी अशा पद्धतीने बरोबर चेक करून घेतला आणि मग आपल्याला पुढच्या मुंड्याचा शेप इंची टेपचे 3 लाईन इतके अंतरावर अर्धा इंचाला कमी देऊन घ्यायचा. त्याच्यानंतर आपण जे काही अर्धा इंच खालच्या बाजूला आखून घेतलेलं आहे ते बरोबर कट करून घ्यायचं. तर आपण वरच्या बाजूला मुंडा उतार दिलेला आहे तिथंसुद्धा आणि टक्ससाठी जे मोजून घेतलं ते सुद्धा मी लगेचच कट केलं. तर आधी बरोबर जे काही मापं आहेत तर आठवणीने ते पुढच्या मुंड्याचा शेप अशा पद्धतीने देऊन घेतला आणि मुंड्याजवळ जो काही उतार दिलेला आहे तो सुद्धा मी लगेचच आखून घेतला. त्याच्यानंतर 1.75 इंच गळा ओपन केला आणि गळ्याची खोली आहे 6 इंच, वरच्या बाजूला अर्धा इंच शिलाई मार्जिन लागेल म्हणून 6.5 इंचावरती गळ्याची खोली अशा पद्धतीने मोजून आणि बॉक्स तयार करून इथं आपल्याला गळ्याचा शेप देऊन घ्यायचा आहे. त्याच्यानंतर मग इथं आपल्याला बरोबर जी काही मापं आहेत ती आठवणीने टाकून घ्यायची. तर इथं आपल्याला क्रॉस पट्टीची उंची किती आहे ती चेक करून घ्यायची. तर ब्लाऊजवरती आहे 3 इंचाची, ती मी मोजून घेतली आणि बरोबर इथं 3 इंचावरती क्रॉस पट्टीसाठी मापं टाकून घेतली. त्याच्यानंतर मग साईड फिटिंगजवळ 2 इंच इतकं मोजून घेतलं. ब्लाऊजवरती जितकी क्रॉसपट्टी आहे मी सेम तितकीच पेपर पॅटर्नवरती आखून घेतली. तर कस्टमरचा ब्लाऊज हा त्याला परफेक्ट आहे म्हणून आपल्याला ब्लाऊजवरून मापं घेताना जी मापं आहेत ती टाकून घ्यायची. नंतर मग जे काही 2 इंच मोजून घेतलं तर सरळ रेष 2 इंचावरती ओढून आणि 3 इंचापासून अशा पद्धतीने क्रॉसपट्टीला खालच्या बाजूला थोडा गोल आकार देऊन घ्यायचा आहे. त्याच्यानंतर मग ब्लाऊजची कटोरी आहे 5 इंचाची म्हणून मग आपल्याला इथं 34 साईज असली तरी 5च इंच घ्यायची. मागच्या मुंड्याचा शेप आहे तिथून 2.5 इंच असे 3 पॉईंट मोजून घेतले आणि सरळ रेष ओढून घेतली. गळ्याकडच्या बाजूला 1.5 ते 1.25 इंच अंतर मोजून आणि अशा पद्धतीने आपल्याला कटोरीचा शेप देण्यासाठी सरळ रेष ओढून आणि कटोरीचा शेप देऊन घ्यायचा आहे. त्याच्यानंतर मग आपल्याला कटोरीचा मध्ये सेंटर काढून घ्यायचा आहे. मागच्या साईडला आपण जेव्हा टक्स देतो म्हणून हे अर्धा इंच अंतर कट केलं तर साईड पार्टवरती ते अर्धा इंच अंतर आपल्याला बरोबर अशा पद्धतीने आठवणीने आखून घ्यायचं आहे. आणि लगेचच आपल्याला क्रॉसपट्टी खालच्या बाजूला 0.75 इंच इतकी वाढवून घ्यायची आहे आणि क्रॉसपट्टीला आपल्याला शिलाई मार्जिन लागणार आहे तर वेगळं वाढवण्यापेक्षा आपल्याला लगेचच वाढवून घ्यायचं. त्याच्यानंतर मग आपण मागच्या साईडला 1 इंचाचा टक्स घेतो तर पुढच्या साईडला कमरेचा चौथा भाग आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन घेऊन जो काही एक्स्ट्राचा भाग उरतो हा आपण ब्लाऊजवरती पूर्ण फिटिंगची मापं टाकत असताना मोजून आणि मग एक्स्ट्राचा भाग नंतर कट करायचा आहे. 0.75 इंच अंतर मी क्रॉसपट्टीचं वाढवून घेतलं. सरळ रेष ओढून आपल्याला लगेचच सर्व पार्ट ही कट करायची आहेत. त्याच्या आधी आपल्याला शिलाईमध्ये जी पार्ट पकडायची नाही तेही मी तुम्हाला दाखवणार आहे. तर आधी सर्वप्रथम मी अशा पद्धतीने हे सर्व पार्ट मी कट करून घेतले.
त्याच्यानंतर मग तुम्ही इथं बघू शकता जिथं काही शोल्डर उतार दिलेला आहे, मुंडा उतार दिलेला आहे. त्याच्यानंतर मग साईड पार्टवरती आपण जे काही इथं अशा पद्धतीने मोजून घेतलं हे मी तुम्हाला हिरव्या केच पेनने मी इथं डार्क करून दाखवलेलं आहे. तर हे पार्ट आपल्याला आठवणीने कट करायचे आहेत आणि ते आपल्याला शिलाईमध्ये अजिबात पकडायचे नाहीत. बघू शकतात मी डार्क करून आणि लगेचच वेगळे करून घेतले. त्याच्यानंतर मग आपलं इथं बॅक पार्ट रेडी झाला. त्याच्यानंतर मग क्रॉस पट्टीसुद्धा रेडी झाली, साईड पार्ट रेडी झाला. इथं आपल्याला शिलाई मार्जिन वगैरे काहीही ॲड करायची गरज नाही. आता आपल्याला कटोरी वाढवून घ्यायची आहे. त्याच्या आधी मग मी कटोरी अशा पद्धतीने बरोबर फोल्ड केली, त्याचा मध्ये सेंटर काढून घेतला. आणि कटोरी आपण जेव्हा जोडत असतो तर 1 ते 0.75 इंच इतकी एक्स्ट्रा होती, तर ती जास्त होऊ नये त्याच्यासाठी मग इथं मी 0.25 इंचावरती खून करून घेतली आणि मध्य सेंटरपासून अशा पद्धतीने 0.25 इंच इतका तिरकस अंतर हे कापून घेतलं. हे कटोरी वाढवून याच्या आधी आपल्याला कट करायचं. नंतर मग दुसऱ्या पेपरवरती सरळ रेष ओढून त्याच्या पुढे 1.5 इंच अंतर मोजून घेतलं आणि अशा पद्धतीने सरळ रेष ओढून घेतली. आणि त्याच्यानंतर जी काही कटोरी आहे ती पूर्ण आपल्याला आहे तशीच इथं कॉपी करून घ्यायची आहे. नंतर मग इथं 1.5 इंच अंतर वाढवून घेतलं म्हणून आपल्याला दुसऱ्या बाजूला सुद्धा सेम तितकंच अंतर वाढवून घ्यायचं आहे. तर बघू शकता दोघंही बाजूंना 1.5-1.5 इंच अंतर आणि कटोरीचा मध्ये सेंटर आहे तिथं 1.5 इंच अंतर वाढवून घेतलं. त्याच्यानंतर मग मध्ये सेंटर बरोबर आहे किंवा नाही तो चेक केला. नंतर मग आयहुकच्या बाजूला 0.25 इंच आणि कटोरीच्या टोकाला इंची टेपच्या 3 लाईन इतकं शिलाई मार्जिन ॲड केलं. हे अंतर किती आहे हे चेक केलं, हे आहे 5 इंच आणि ते बरोबर अशा पद्धतीने इथं मोजून घेतलं. तर प्रत्येकाचं सेमच येईल असं नाही, तर ब्लाऊजची उंची किती आहे याच्यावरती डिपेंड आहे, त्याच्यानुसार मापही कमी जास्त असू शकतात. म्हणून मग पद्धत हीच वापरायची आहे, परंतु मापही कमी जास्त होऊ शकतात. जे काही 1.5 इंचाचे पॉईंट दिलेले आहेत ते सर्व अशा पद्धतीने जोडून घ्यायचं. इथं आपल्याला फक्त शिलाई मार्जिन ॲड करून आणि जे काही 1.5 इंच अंतर आहे तिथंपर्यंत बरोबर कटोरीचा शेप देऊन आणि पूर्ण कटोरी आपल्याला लगेचच कट करून घ्यायची आहे. आहे तशीच पूर्ण कट करून घेतली. दोघंही कोणे एकमेकांवरती ठेवून घेतले आणि मध्ये सेंटर बरोबर चेक करून घेतला. नंतर मग बरोबर कोण्यांपासून अर्धा इंच शिलाई मार्जिन सोडून आणि कटोरी आहे 5 इंचाची म्हणून 2.5 इंच अंतर मोजून घेतलं आणि पुढच्या बाजूला 1.5 इंच अंतर आणि 34 साईज आहे म्हणून 2.5 इंचाचा उभा टक्स मोजून घेतला आणि अशा पद्धतीने कटोरीला बरोबर फोल्ड केलं. त्याच्यानंतर बघू शकतात खूप छान अशी गोल कटोरी तयार झालेली आहे. त्याच्यानंतर साईड पार्टवरती सुद्धा मी ती जोडून बघत आहे, तर अगदी परफेक्ट अशी, कुठेही कमी व जास्त झालेली नाही. बघू शकतात खूप छान अशी कटोरी बसलेली आहे. त्याच्यानंतर मग आपल्याला बाहीची कटिंग करून घ्यायची आहे. तर ब्लाऊजची बाही आहे 5 इंचाची, त्याच्यामध्ये 1 इंच ॲड करून आपल्याला बाहीची पूर्ण उंची 6 इंच घ्यायची आहे. 6 इंच पूर्ण उंची घेऊन आणि अशा पद्धतीने पेपर मी आधी कट केला आणि हे बॉक्स मी तयार करून घेतलं. तुम्ही नवीन शिकणारे असणार आणि जर तुम्हाला कितीही परफेक्ट कटिंग केली तरी बाही कमी पडते, तर वरच्या बाजूला मी जे काही अर्धा इंच सोडलेलं आहे तर ते तुम्हाला इथं बरोबर मोजून घ्यायचं आहे. आणि आता इथं 7.75 इंच आहे तर ते 8.25 इंच तुम्हाला मुंड्याचा शेप मोजून घ्यायचा आहे. तर मी वरच्या बाजूचा अर्धा इंच सोडून आणि 7.75 इंच घेतलेला आहे. त्याच्यानंतर 2.5 इंच कॅफाईड घेतली आणि सरळ रेष ओढून घेतली आणि मुंड्याचा शेप किती इंचाचा घेतला तर तो आहे 7.75 इंच. तर तो 7.75 इंच बरोबर आपल्याला इथं मोजून घ्यायचा. जर तुम्ही नवीन शिकणारे असणार तर तुम्हाला 7.75 इंच न घेता 8.25 इंच मुंड्याचा शेप घ्यायचा आहे, जेणेकरून तुम्हाला बाही कमी पडणार नाही. 7.75 इंच मोजून घेतलं, त्याच्या पुढे 1.5 इंच शिलाई मार्जिन ॲड करून घेतलं. नंतर मग तुमचा जो काही दंडघेर असेल तर इथं दंडघेर आहे 6 इंच, त्याच्या पुढे 1.5 इंच शिलाई मार्जिन ॲड करून आणि जे काही शिलाई मार्जिन आहे ते सरळ मी अशा पद्धतीने आखून घेतलं. 1 इंचावरती आपल्याला बाहीचा पुढचा शेप द्यायचा आहे आणि 1.5 इंचापासून आपल्याला मागचा शेप द्यायचा आहे. नंतर आपण जो काही मुंडा मोजून घेतला त्याचा मध्ये सेंटर काढून आणि सर्वप्रथम आपल्याला बाहीचा मागच्या साईडचा शेप देऊन घ्यायचा आणि त्याच्यानंतर मग 1 इंचापासून आपल्याला पुढच्या साईडचा शेप देऊन घ्यायचा. आतील अंतर 1 इंचापेक्षा कमी आणि अर्धा इंचापेक्षा जास्त येईल ही काळजी घेत आपल्याला बरोबर शेप देऊन घ्यायचा आणि त्याच्यानंतर मग अशा पद्धतीने बाही कटिंग करायची आहे. तर आपल्याला जिथं आपण 1.5 इंच शिलाई मार्जिन घेतलेलं आहे तिथंसुद्धा 0.25 इंच इतकं आपल्याला खालच्या बाजूला तिरकस उतार देऊन घ्यायचा आहे आणि मग बाहीचा आपल्याला पुढच्या साईडचा जो काही शेप आहे तो आपल्याला लगेचच कट करून आणि बाही परफेक्ट येते किंवा नाही हे चेक करून घ्यायचं आहे. तर बघू शकतात बरोबर जे काही शिलाई मार्जिन आहे ते वरच्या बाजूचं अर्धा इंच शिलाई मार्जिन सोडून आणि बरोबर मी इथं बाही जोडून बघत आहे. तर बघू शकतात बाही अगदी परफेक्ट आलेली आहे. तुम्ही नवीन शिकणारे असणार तर तुम्ही अर्धा इंच हे एक्स्ट्रा घ्यायचं, म्हणजे तुम्हाला बाही ही कधीच कमी पडणार नाही. तर अगदी सोप्या भाषेत आणि नवीन शिकणाऱ्यांना सुद्धा सहजच समजेल अशा पद्धतीने मी 34 size katori blouse pepar cutting इथं ब्लाऊजवरून मापं घेऊन आणि पेपर कटिंग करून घेतलेली आहे. तर माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून जवळच असलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजेच माझ्या अशा येणाऱ्या नवनवीन व्हिडिओची अपडेट तुम्हाला येत राहील.